चला घाला हार घाला. थांबा थांबा थांबा, तीन नंबर मी आहे घे इथे, तुम्ही त्यांचं नका घ्या. चला घाला.
ताई जरा हाराला हात लाव, हाराला हात लाव ताई, हाराला हात लाव. एक मिनिट, एक हाराला हात लाव.
एक मिनिट, हाराला हात, हाराला हाराला हात लाव.
या या या,
त्यांच्या हाराला हात लाव, दोन्ही हात.
दोन्ही हात, तो हात वर धर, तो हात वर धर. दोघांनी इकडे बघा, चेहरे हसरे. ओके, वर हात खाली, हात खाली, तो हात वर धरा, उजवा हात.
उजवा हात वरती बघा.
हा बस, समोर बघा इकडे. वेट.
करता तुम्ही इकडे या. हा, aagri समाज प्रबोधन संस्था डोंबिवली aagri वधूवर सामुदायिक विवाह सोहळा दोन हजार चोवीस याच्यामध्ये आपण आपल्या बहिणीचं लग्न आपण इथे आयोजन केलं. आता जस्ट त्यांचं लग्न लावून झालेलं आहे.
असं पलटी वा.
हो हो, आणले आणले आणले. दादा उभे राहा तिथं. बघा शेट माणसा बघा, गलांक घेतले, गला आका पिवला गेले बहिणी.
हॅलो हॅलो,
कुठं आला? हा.
मग आपल्याला अभिमान वाटला पाहिजे ना. म्हणून आपली भाषा टिकवायची असेल ना तर घराघरात aagri बोलत जा. घराघरात नाही, जर आगऱ्यांचं लग्न असेल तर आगरीच भाषा झाली पाहिजे. कणाला त्या रडतं बोलायला जाता ना मग लढतं होतं. काळजी घ्या. आणि धवला, यो धवला टिकलाच पाहिजे. धवल्यामध्ये जाम असं aagri शब्द आणि विधी विधिवत गोष्टी झाल्या पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी शॉर्टकट घ्यायचं पण शॉर्टकट, अरे शॉर्टकट घ्याऊ नका. कला पोरींच्या मेकअपसाठी त्यांना पाठवा ना पहिले मेकअपला ना, आपला विधिवत कार्यक्रम करत जा. याची सगळ्यांनी काळजी घ्या. जर आपण काळजी नाही घेतली ना तर काय होईल माहिती आहे का तुम्हाला? कवल बाहेरची लोक आपला धवला शिकतील ना, आपण त्यांना फोन करून सांगू, भाभी आओ हमारे घर में शादी है, धवला गाना है.
अशी गोष्ट व्हायला नको. तुम्ही काळजी घ्या. आत्ताची पिढी तुम्हाला खास संदेश, तुम्ही उचला, फॅशन करा, मेकअप करा, शिका, मोठ्या व्हा. अरे धवला पण प्रोफेशन बनू शकतं ना. धवल्याला मेहनत जाणीव आहे आमच्या लोकांना. तुम्ही सुद्धा ना, तुम्ही आता काय करता, उचलली बॅग ना निघल्या, अशी गोष्ट ती पण करा, पण आपले मंत्र पण प्रोफेशनल बनवा ना. आम्ही हा तुम्हाला सपोर्ट करायला. अशी ढवल्याची आपल्या समाजाची काळजी घ्या. नाही घेतली ना तर आपला समाज
शिकल्यान, आपल्या शेवया बनवायला शिकल्यान, हा आणि त्यावेळी तर मशीनी आणल्या, म्हणजे काही दिवसानंतर त्यांच्यापेक्षा भाकरी द्यायला लागते.
कौशा पाण्याची वाट बघता.
काका, ताई, ताई इकडे बघा थोडा. मान थोडी अशी सरळ ठेव. हा, ए खाली ठेवा, खाली ठेवा, खाली ठेवा. हा ठेवा साईडला. हा इकडे आता यांची सप्तपदी चालू झाली. आता सप्तपदीमध्ये बघा आपले ताई पण इकडे बसले आणि हे लोक इकडे बसल्यात.
आणि मध्ये माणसं घेऊ नको अशी, मध्ये माणसं बाहेर काढ.
धरून ठेवायचं पाणी.
त्यांच्या हाताला
पाणी द्या. श्रीमद् भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञ प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराहकल्पे वैवस्वन्वन्तरे अष्टाविंशतितमे युगचतुष्के कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशो गोदावर्या दक्षिणेत्रे शालिवाहन शके क्रोधिनाम संवत्सरे यथोदशास्त्रे श्रीप्रतिस्थादेहे उत्तराध्ययने सौर वसंत ऋतोः चैत्रमासे शुक्लपक्षे चतुर्दशी अस्मिन् कन्या राशि सोमवासरे यथा यथा राशि स्थानेषु ग्रहेषु सर्व नवरा नवरीने बोलायचं आहे.
पाहुण्यांना परतचा विनंती आहे, नवरा द्यावा, नवरा सोडून द्या, अन्नाच्या नादाने कोणी करू नका.
मम नवरा नवरीने बोलायचं आहे.
मग बोला बोलायचा बोला ना, ते बोलताय तसं बोलायचा.
मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ सहकुटुंब सहपरिवाराणां दीपक चतुष्पदादी क्षेम स्थैर्य आयु आरोग्य अभिवृद्ध्यर्थ कारणे तथा मम कलशाची पूजा करा. कलशाची.
आपल्या इथं मामा आले, सूर्याचे मामा आले आणि आकाश पण आले लग्नामध्ये. हा
घाला घाला.
कोणला
मयुरी मयुरीच्या नवऱ्याला आईस्क्रीम नाही काय
आईस संपले.
तुम्ही हे झाल्यावर जा. देऊ का वर्जीला बोला
थांब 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 एक मिनिट थांब. भटजी बुवा ते अंगठी देऊ तिला घालायला.
हा द्या द्या,
नवऱ्याला. उभी राहा ना, उभी राहा ना.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
राहू दे, राहू दे.
नंतर हात लावू घ्या भाई. तो बस लूज.
लूज होते त्याच्यात. तुम्ही तुम्ही त्यांची हाती पकडा ना, थोडीशी फडकी पकडा. हा हा मग नाच आता, नाच. जा तो बघ, तो नाचते तिथं, नाच जा. ते बघ
चालू केली चालू केली चालू कर.
जा.
हे देऊ का?
दीदीला सांगते जा नाचायला.
जा नाच.
ते पण लोक नाचतात, ते बघ खाली जा, ते बघ जा तिथं नाच जा.
ये बघ तिथं नाचतात खाली.
हा, चल. चल.
तो बघ तिथं नाचतात.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
दादा उभे राहा. बघा आपली इथे वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी इथे परमेश दादा आलेले आहेत. दादा उभे राहा.
समोर प्लीज.
बघा चान्स मारली लगे ताईच्या जवळ फोटो काढासाठी. <laughs> थांब दोन मिनिटं.
Thank you. समोर समोर समोर. हो गुरुजी जवळ आहे जरा गुरुजी.
थांबा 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 दादा, thank you. समोर प्लीज, समोर प्लीज, प्लीज समोर. Thank you.
राहू दे राहू दे राहू. हे बघा, हे बघा, आता आम्ही चालले कपडे बदली करायला. ताईचे कपडे घेतले नाही सविताने. मी आमचं काही ज- जरा बी आम्हाला काही शूट करायला भेटत नाही, एवढी गडबड चालली ना इथं, सांगून सोय ना. आमच्या दोघांचं नुसतं आहे ना, काय सांगू, हाल झाले हाल. माझी तर इकडे तिकडे धावूनच हे चाललंय. चला या, तुम्हाला दाखवतो तरी सुद्धा.
या प्रसंगी ढवळे साहेब इथे उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती असेल की आपण या प्रसंगी आपण मार्गदर्शन करतील.
नोंदवला त्यांचं मनापासून मी स्वागत करतोय.
इकडे बघा, हे पेंगाडले बघा आता. ऐकत आहे, दात दाखवतो, जीप दाखवतो, आम्हाला माहिती आहे जाप ना जीप जीप.
खरं पाहता कोकण किनारपट्टीवर आपला aagri समाज मोठ्या संख्येने आहे. आपल्या समाजामध्ये प्रबोधन करून या विवाह सोहळ्यामध्ये भाग घेतला पकत नाही, त्याच्याही पेक्षा ज्याला ज्याची चलत त्याला कळणार आहे.
काय जा बघा, रेडी झालं आता हे. चला.
आपण जेवलात का?
कल्याण लोकसभेची निवडणूक सुरू आहे, काय प्रचार दोन्ही गटाकडून सुरू झाला आता?
नाही, शेवटी जे उभे आहेत त्यांना माझ्या शुभेच्छा.
दोघांना.
त्यामुळे आज घाईघाईत भेटणार आहे. आज aagri समाज प्रबोधन संस्थेचे सर्व मान्यवर.
हा दादा.
आमचे माजी नमस्कार गंगारामजी शेलार आणि सन्माननीय याची खरी पोचपावती आहे. तर अशा बरेचसे गावांना स्वखर्चातून त्यांनी सुद्धा कामं केलेली आहेत. आणि स्वर्गीय रतनबाबा पाटील स्मृती चषक ह्याला क्रिकेट प्रेमींचं.
बदलापूर वधूवराकडची मंडळी आता गर्दी न करता कृपया आपण वरात काढूया. आपल्या भावना व्यक्त करत करत आणि पुढे पुढे जात राहा.
आमची ताई आहे का? जा तुझं काय लढते तू? सावकाश बस. हे सगळं आतमध्ये घे.